आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अनावरण प्रसंगी काही महत्त्वाचे क्षण. बंजारा समाजाच्या प्रवेशानुसार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चोखपूजन करण्यात आले. बंजारा गाणी व बंजारा नृत्यांची धूम. प्रकाश ठाकूर व संचातर्फे विविध बंजारा गीतांची यावेळी बरत करण्यात आली. सौरव गोरखन राठोड यांच्या नेतृत्वाखाली बंजारा नृत्याची धूम सुरू होती. बंजारा गीते व नृत्याने वसंतराव नाईक चौक दणाणले. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शहर मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. मनपा प्रशासक श्री जी श्रीकांत यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांसह सर्वच पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांना बंजारा कवल पट्टेही देण्यात आले. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी प्रास्ताविक केले. त्यात त्यांनी पुतळ्याची वैशिष्ट्ये सांगितले. यावेळी मूर्तिकार बलराज मडिलगेकर व शीतल पहाडे आदींचा सत्कार करण्यात आला. वसंतराव नाईक हे माझे प्रेरणास्रोत, जय सेवालाल अशी साद घालतच मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाषणाची सुरुवात केली आणि तेवढ्याच उत्साहात त्यांना समोरून टाळ्यांचा प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र घडत गेला ते वसंतराव नाईक यांच्यासारख्या दूरदृष्टीच्या नेत्यांमुळे. त्यांनी हाताळलेला 1972चा भीषण दुष्काळ महाराष्ट्र कधीही विसरू शकत नाही. हरित क्रांतीचे प्रणेते व महाराष्ट्राची तब्बल 11 वर्षे मुख्यमंत्री पदाची धुरा वाहिलेले स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण करताना ते वसंतराव नाईक चौकात बोलत होते. जलसंधारण योजना ही वसंतराव नाईक यांचीच प्रेरणा. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही जलयुक्त शिवार योजना सुरू केली. वसंतराव नाईक हे माझे प्रेरणास्रोत होते, असे गौरवोद्गार फडणवीस यांनी काढले. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शहर माझ्या हृदयात असून विकासासाठी काहीही कमी पडू देणार नाही, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगरकरांना आश्वासित केले. बंजारा समाजाला गतवैभव प्राप्त करून द्यावयाचे आहे, असे सांगत मुख्यमंत्र्यांनी 700 कोटी रुपये खर्चून पोहरादेवीचा कसा कायापालट केला याचा आवर्जून नामदार फडणवीस यांनी उल्लेख केला. बंजारा समाजात आज दिवाळी, आज बंजारा समाजात दिवाळी आहे. पालकमंत्री संजय शिरसाट हे शहर बंजारा समाजाचेही आहे हे मी आज अभिमानाने सांगू शकतो, असा हा क्षण असल्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी नमूद केले. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या कामाची प्रशंसाही त्यांनी केली. या उद्घाटन प्रसंगी मंचावर ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, खासदार डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार संजय केणेकर, आमदार अनुराधा चव्हाण, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्यासह स्थानिक नेते, पदाधिकारी उपस्थित होते.
अविनाश नाईक यांना का बोलावले नाही? या कार्यक्रमाला स्वर्गीय वसंतराव नाईक यांचे चिरंजीव अविनाश नाईक यांना का पाचारण केले नाही, अशी चर्चा उपस्थितांमध्ये होत होती. राज्याचे ते उद्योगमंत्रीही राहिलेले आहेत. त्यांना बोलावले असते तर या सोहळ्याची आणखी शोभा वाढली असती, अशी चर्चा होती. कार्यक्रमाच्या शेवटी माजी उपमहापौर प्रमोद राठोड यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. राजेंद्र राठोड, रमेश पवार, डॉक्टर कृष्णा राठोड, विनोद जाधव, डॉक्टर मुकेश राठोड, PM Pawar, Rajpal Rathod, Sachin Rathod आदींनी परिश्रम घेतले. सिडको बसस्टँडला वसंतराव नाईक यांचे नाव देण्याची मागणीही यावेळी काही जणांनी केली व तसे विविध निवेदनही मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, औरंगाबाद.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.